News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आमदार संग्राम जगताप यांना मंत्रिपद मिळावे यासाठी गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात महाआरती. आमदार जगताप यांनी तिसऱ्यांदा विजय मिळवून अहिल्यानगरमध्ये हॅट्रिक केली. Ahilyanagar शहराचा 150 कोटीहून अधिक निधी आणून Ahilyanagar शहराचा मोठा विकास केला. आमदार संग्राम जगताप यांना मंत्रिपद मिळावे यासाठी किसनगिरी नगर येथील गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात सद्गुरू किसनगिरी बाबा भक्त मंडळाच्या वतीने महाआरती करण्यात आली. याप्रसंगी तुषार यादव, राजू तागड, विलास रोडे, बाबासाहेब वरखडे, दत्तात्रय असने, बाबा भक्त मंडळ व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा भक्त मंडळ Ahilyanagar येथील भक्त मंडळ उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.
आज पाईपलाईन रोड संत किसनगिरी नगर मधील किसनगिरी बाबा मंदिरामध्ये आज महाआरतीचं आयोजन केले होते. नगर शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांची तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल आज आरतीचं नियोजन केलं होतं. आणि विशेष म्हणजे संग्राम भैयांना मागील 5 वर्षापहिले थोडक्यात मंत्रिपदाची हुलकावणी मिळाली होती, तर ती कसर कुठंतरी भरून निघावी आणि भैयांना कॅबिनेट मंत्रिपद भेटावं यासाठी नगरकर खूप आतुर आहेत आणि सर्वांना ती उत्कंठा बी पोचली, उत्कंठा बी आहे का भैयांनी 100% मंत्रिपद घेऊनच नगरला यावे, त्यासाठी आज किसनगिरी मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन केले होते.